चला मंडळी, आज करूया मसूर डाळ आणि ओट्सचे पौष्टिक डोसे. डोसे करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून मसूरची डाळ घेतलेली आहे. सोबत पाव वाटी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. सगळं साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरातलं कुठलंही भांडं, पेला किंवा वाटी घेऊ शकता. डाळी हलक्या हाताने चोळून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्यात भरपूर पाणी भरून 1 तासभर भिजत घालायच्या आहेत. 1 तासानंतर आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, 1 तासातच डाळी खूप छान फुलून आलेल्या आहेत. आता या डाळींमधलं सगळं पाणी निथळून डाळी मिक्सरच्या भांड्यात काढलेल्या आहेत आणि यातच घालायचे आहेत अर्धी वाटी ओट्स. हे इन्स्टंट ओट्स आहेत. तुम्ही इन्स्टंट किंवा रोल्ड ओट्स कुठलेही ओट्स वापरू शकता. माझ्या परिचयात असे अनेक लोक आहेत जे ओट्स आणतही नाहीत आणि खातही नाहीत. अनेक सिनियर सिटीझन मावशांनी ओट्स म्हणजे काय असतं हे पाहिलेलंही नाहीये किंवा बऱ्याच जणांना ओट्स हे एक श्रीमंती फॅड वाटतं. तर या सगळ्या मंडळींनी ओट्स स्किप केले तरीही चालतील. ओट्सच्या ऐवजी जेव्हा आपण डाळी भिजत घालतो त्यासोबतच अर्धी वाटी जाडे पोहे भिजत घाला. यातच घालूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. आणि हे 2 मध्यम आकाराचे बीटरूट आहेत ज्यांची सालं सोलून बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. बीटरूट कच्चेच आहेत, बॉईल केलेले नाहीत. 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. हे सगळं साहित्य लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालून पुन्हा एकदा सगळं बारीक वाटून घेऊया. आपण इडली डोशासाठी जसं पळीवाड कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करतो अगदी तसंच हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि याचं टेक्स्चर बघा किती छान स्मूथ क्रीमी आहे. हाताला अजिबात खरखरीत लागत नाही. तयार बॅटर एखाद्या मोठ्या पातेल्यात ओतून घेऊन मिनिटभर फेटून घेऊया, म्हणजे ते हलकं होऊन त्यात हवा भरली जाईल. आणि सगळ्यात शेवटी या बॅटरमध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून पुन्हा एकदा छान फेटून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसामुळे डोसे चवीला मस्त चटकदार लागतात. बॅटर तयार आहे. या बॅटरला फर्मेंटेशनची, रेस्टिंगची, इनो किंवा सोड्याची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. चला लगेचच डोसे करायला घेऊया. डोसे करण्यासाठी मी कास्ट आयर्नचा तवा चांगला गरम करून घेतलेला आहे आणि एकदा हे बॅटर ढवळून एक डावभर बॅटर तव्याच्या मध्यभागी घालून डावेच्या मागच्या बाजूने ते पातळ पसरून घ्यायचं आहे. बॅटर घालण्याआधी तव्याला तेल तूप लावायची काहीही आवश्यकता नाही. वरच्या बाजूने पीठ सुकल्यावर मात्र अर्धा चमचा तेल किंवा तूप डोशाला लावून घेऊया. डोशाचं पीठ तव्यावर घालताना गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि पीठ घालून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम ते मोठी करून डोसा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांनंतर याच्या कडा छान सुटून येतात.
आणि मस्त क्रिस्पी देखण्या गुलाबी रंगाचा आकर्षक असा डोसा तयार आहे. मी तुम्हाला आणखीन एक डोसा घालून दाखवते. बॅटर तव्यावर घातल्यानंतर जेवढ्या झटपट आणि जितकं पातळ तुम्ही पसराल तितके डोसे अधिक क्रिस्पी होतील. आणि दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात हे असे तवाभर डोसे घातलेत तर एकूण 8 डोसे होतील. गरमागरम डोसे तुमच्या आवडत्या चटणीबरोबर, भाजीबरोबर एन्जॉय करा. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.